नांदेड भोकर रस्त्यावर घडलेला एक धक्कादायक अपघात समोर आला आहे. प्रवासी टाटा मॅजिक गाडीने जवळपास वीस मेंढ्यांना जागेवरच चिरडले. यात सोळा मेंढ्या जखमी झाल्या आहेत. या अपघातामुळे मेंढी मालकाला लाखोंचा आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून नुकसान भरपाईसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे.
अमरावतीपासून नांदेडकडे जाणाऱ्या भोकर फाटा ते बारड रस्त्यावर माऊली पेट्रोल पंपाजवळ एका प्रवासी टाटा मॅजिक गाडीने नियंत्रण गमावल्यामुळे वीस मेंढ्या जागेवर चिरडल्या. या दुर्घटनेत जवळपास सोळा मेंढ्या जखमी झाल्या आहेत. मेंढी मालक माधव मुल्लू गुंटे मुदखेड येथील राहणारे आपल्या मेंढी पाहण्यासाठी रस्त्यावर कडेने नेत होते. अशावेळी गाडीने कळपावर धडक दिली. मेंढी मालकाने पाहताच थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र अपघात थांबविता आला नाही. या दुर्घटनेत मेंढी मालकाला अंदाजे आठ ते नऊ लाख रुपयांचे नुकसान झाले. काही मेंढ्या चिरडल्या गेल्यामुळे मरण पावल्या, तर काही या अपघातात जखमी झाल्या. स्थानिक नागरिकांनी हा अपघात पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अपघातानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाली. अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चित्तरंजन ढेमकेवाड आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली आणि नागरिकांना रस्त्यांच्या कडेला केले. मेंढी मालकाने सरकारकडून या नुकसान भरपाईसाठी तात्काळ मदत देण्याची मागणी केली आहे.
गाडी खालीच हॅलो. वरी कुठले आल्या? हा, बोला की.
तरी होती नांदेड भोकर रस्त्यावर घडलेली मेंढी अपघाताची घटना. आपले प्राणी आणि शेती संबंधित संपत्ती सुरक्षित राहावी यासाठी नागरिक आणि प्रशासन दोघांनीही जागृत राहणे आवश्यक आहे.